नमस्कार, मी निकिता. AtoZ मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बिग बॉस मराठीचा सहावा सीझन सध्या सुरू आहे आणि या सीझनमधलं तिसरं एविक्शन पार पडलंय आणि या एविक्शनमधनं ओंकार बिग बॉस मराठीच्या घराबाहेर आलाय. खूप खूप स्वागत आहे AtoZ मराठीमध्ये. कसा आहेस?
खूप छान, खूप छान वाटतंय मला. पण थोडंसं वाईट पण वाटतंय बाहेर आलो लवकरच.
तुझ्या नावापासूनच सुरुवात करूया, कारण जेव्हा आम्हाला कळलं की ओंकार राऊत नावाचा सदस्य घरात जातोय तेव्हा वाटलं की बरेच ओंकार राऊत आहे, मग कलाकारांपैकी असे बरेच क्षेत्रात काम करणार आहे. मग तुला असं कधी तुझ्या नावाचा फायदा झालाय किंवा तोटा झालाय का? कारण खूप कॉमन नाव आहे तुझं, सो त्याच्यामुळे काय?
फायदा नाही बोलू शकत, बट मला असे बरेचसे आधी, आता तर माहीत नाही, बरेचसे मला यायचे आधी जे ऍक्टर आहेत ऑलरेडी काम करतायत, ओंकार राऊत, ओंकार राऊत असे बरेच आहेत, तर त्यांचं मेन्शन मला यायचं. नाटक वगैरे कुठलं असेल त्यांचं मेन्शन मला यायचं की मी कुठल्या नाटकमध्ये प्रोफाईल ओपन करायचं, अरे दुसरा ओंकार राऊत आहे. तर असे बरेच जे हास्य जत्रा आहे त्याच्यामध्ये बरेचसे म्हणजे एक आहे ना ओंकार राऊत, तर ते प्रसाद वगैरे जेवढे पण आहे सगळे मला मेन्शन करायचे. मला काय मेन्शन करतायत, तर तसं झालंय बरेच वेळा. बस.
बिग बॉस मराठीच्या घरात जेव्हा जायचं ठरलं तेव्हा तुझ्या डोक्यात पहिला काय विचार आला की मला बिग बॉस मराठीच्या घरात जाऊन असं असं वागायचंय किंवा मला हे करायचंय? तुझं काय प्लॅनिंग होतं, प्री प्लॅनिंग?
प्री प्लॅनिंग माझं काहीच नव्हतं की मला असं करीन तसं करीन. माझं असं होतं की सिच्युएशन जशी येईल तसा मी ऍक्ट करीन, तेवढंच होतं. माझा स्वभाव आहे थोडासा ॲग्रेशनचा, किंवा जिथे तिथे शांत राहायचं तिकडे मी शांत राहिलोय, जिकडे बोलायचं तिकडे बोललोय. बट असं माझा प्री प्लॅन नव्हता की मी हे कॅरेक्टर पकडीन किंवा मी अँग्री यंग मॅनच राहीन किंवा मी एक स्वीट बॉयच राहीन, असं मी कुठलं पकडलं नव्हतं कॅरेक्टर. जे होईल तसं होईल असं होतं माझं.
पण बिग बॉस मराठीच्या घरात ना बऱ्याचदा शक्तीपेक्षा युक्ती जास्त वेळा कामा येते, तर काही टास्कमध्ये आम्हाला दिसलं की ओंकारची फक्त शक्ती लागले, युक्ती कमी पडली, सो याबद्दल काय सांगशील?
मोस्ट ऑफ the task आहे ना, जसं की तुम्ही चावीवाला टास्क बघाल तर पहिला असं वाटलं की युक्ती आहे त्या गेममध्ये. तर माझ्या अपोजिटला विशाल होता, म्हणजे अपोजिटला नव्हता, आम्ही दोघं एकाच टीममध्ये होतो. तर विशाल बोलला की आपण युक्ती लावून खेळूया. म्हणलं ठीक आहे, युक्ती युक्ती लावली लावली, 2-3 राऊंड झाले, पण शेवटला कळलं की हा टास्क शक्तीचाच आहे. कारण जेव्हा ती की पकडून ठेवायची होती तेव्हा शक्तीच लागणार होती, युक्ती लागणार नव्हती. हे बरेच टास्क आले आहेत तिकडे शक्तीचा उपयोग जास्त आहे युक्तीपेक्षा. बट असं मला वाटलं ना, जिकडे युक्ती लावली पाहिजे तिकडे मी युक्ती लावलेली आहे. प्री प्लॅन होता बऱ्याचशा गोष्टी, टोपरी ठेवणं, गोणी ठेवणं, अशा बऱ्याच गोष्टी प्लॅन केल्या आहेत डोक्याने. तर असं मला वाटलं नाही कुठे मी कमी पडलो आहे डोकं लावण्यासाठी.
बिग बॉस मराठीच्या घरात ना जेव्हा म्हणजे असं असतात की मस्क्युलर मुलं पण असतात, पण यावेळेस ना एकत्र चार आम्हाला दिसलेले, ओंकार, विशाल आणि आयुष आणि रोशन दादा, तर चौघही आम्हाला दिसत होते, म्हणजे थोडाफार दिसत होते. पण तुला रितेश देशमुख यांनी सांगितलं होतं की तू कुठेतरी कमी दिसतोयस किंवा तुझं कुठेतरी टास्कमध्ये कमी पडतंय, सो याच्याबद्दल काय सांगशील?
जसं की मी बोलले कमी पडतोय, तर असं भाऊ कधीच बोलले नाही मला की तू टास्कमध्ये कमी दिसतोय, तू घरामध्ये, हा घरामध्ये कमी दिसतोय.
कमी दिसतोय.
सर घरामध्ये कमी दिसायचं एकच रिझन असू शकतं की मी भांडलो कमी आहे, जिकडे बोललं पाहिजे तिकडेच मी बोललोय, दुसऱ्यांच्या मुद्द्यात मी घुसलो नाहीये. तर ते मला केलं पाहिजे होतं की दुसऱ्यांच्या मुद्द्यात जाऊन बोलणं, वेगळं काहीतरी करणं, हा ते जमत नाही ना मला बेसिकली.
जमत नाही.
पण ठीक आहे, आता ते पुढे जमून घेईन मी. पण मला स्वभाव नाही राहिलाय तसा आधीपासून की मला असं आहे की मी बोलतोय जर माझं ऐका, नाही तर मी त्या मुद्द्यातून बाहेर आहे. तर असं होतं माझं, त्याच्यामुळेच मी थोडं मे बी कमी दिसलो असेल लोकांना.
कारण बिग बॉस मध्ये 24 तासाचं आम्हाला 1 तासात दिसतं आणि बऱ्याच गोष्टी कट केल्या जातात, बऱ्याच गोष्टी वेगळ्या दृष्टीने दाखवल्या जातात. सो आम्हाला मुलींची पण भांडणं दिसायची, रुचिता, तन्वी वगैरे यांची भांडणं चालायची. सो ती कशी असायची, ते खरंच भांडायचे की काय नेमका त्यांचा मुद्दा असायचा?
मुद्दा तर एक छोटा मुद्दा असायचा, राई का पहाड तसा तो मुद्दा असायचा. आणि ते कंटिन्यू तुम्हाला दिसतं, पण ते घरात 24 तास चालू असतं त्यांची भांडणं. जेव्हा पण ते जागे असतात ते तेव्हा भांडणच करत असतात. आम्ही वैतागलो होतो लिटरली. माझा दोघे साईडला बसायचे ना, असे बरेचसा टाइम आलाय की एक इकडे बसली आणि एक इकडे बसली आणि मध्ये मी बसलोय. मी लिटरली चादर अंगावरती घेऊन बसलेलो आहे की चूप बसा यार. त्यांचं कंटिन्यू चालू असायचा, उंदर मांजरचा गेम चालू असायचा.
चालू असायचं.
हा, एकाने पोक केलं तर एक दोघांचं सुरू होतं, हिने पोक नाही केलं तर ती पोक करणार, तर चालूच असतं, तो गेमच चालू आहे त्यांचा.
रोशन दादा बरोबर खूप चांगलं पडलं नातं होतं, पण मग टास्क दरम्यान थोडंसं ते विस्कळीत झालं कुठे, काय सांगशील त्याच्याबद्दल?
आमचा असा काय एक स्पेशल बॉन्ड नव्हता, एक फ्रेंडचा वगैरे काय बॉन्ड नव्हता, कारण तो बेसिकली आधीपासूनच कमी बोलायचा, जास्त काय बोलणं व्हायचं नाही त्याचं, कारण तो टोळीमध्ये असायचा आणि तो विशाल त्यांचे 2-3 जण आहेत त्यांच्याशी त्यांचा संवाद व्हायचा. बाकी जास्त मी त्याचा गेम प्लॅन पण अजून काय बघितला नाहीये. आणि आता पण बाहेरून बघतो तरी पण तो शांतच दिसतो, कारण त्याला बरेचसे चान्स आलेत की तिकडे तो बोलू शकतो, स्वतःचा स्टँड घेऊ शकतो. जसं की ते पट्टा बांधायचा टास्क होता हाताला, तो बांधला होता, त्यात पण त्याने स्वतःचा स्टँड घेतला पाहिजे होता वेगळा, तो पण नाही, त्याने तिकडे पण तो गप राहिला. असे बरेचसे त्याला मौके आले, त्यांनी ते सोडले. आणि गेम प्लॅन नाहीये बेसिकली, विशाल जे चालवतो तसं तो चालतोय, त्याच्या डोक्याने चालतोय.
त्याच्या डोक्याने
आणि विशाल खूप स्मार्ट आहे, तो बरोबर त्याला माहिती आहे कोणाचा काटा कधी काढायचा, कोणाला कधी काय करायचं, तर तेच त्याला कळलं पाहिजे. त्याला असं वाटतंय की म्हणजे मी बोललो गेममध्ये की विशाल तुला चालवतोय, त्याचं असं म्हणणं होतं की मी हे करतोय किंवा ते करतोय, पण तो बाहेरून जेव्हा बघेल आतमध्ये त्याचा गेम बघेल तर त्याला कळेल की कोण कोणाला चालवतोय.
ठीक आहे.
येस, आणि आता मी बघतोय ना तर मला माहिती आहे काय होतंय काय नाही.
कारण तू बाहेर आलास, तू जसं म्हणालास की तू फुटेज पाहिलं असेल, तू एपिसोड पाहिले असतील, सो तुझं असं कधी एका दिवसाचं वागणं जे चुकीचं दर्शवण्यात आलं असं तुला वाटतं का? काय एक्झॅक्टली?
माझं वागणं चुकीचं बेसिकली झोप दाखवली आहे त्यांनी की ओंकार झोपतो. घरामध्ये 99% सगळी लोक झोपतात. विशाल आणि माझं कॉम्पिटिशन असायचं, आम्ही दोघं शब्दा शब्दाला झोपायचो, पण त्याचं ते दाखवलं नाहीये आणि माझं दाखवलं गेलंय. आणि बरेचसे लोक आहेत घरामध्ये ते असेच पडून राहतात, प्रभू झालं, सागर, ते लोक पण झोपतात बरेच वेळा, पण त्यांचं ते शोकेस नाही केलंय आणि माझं शोकेस केलंय, त्याचंच फक्त थोडंसं वाईट आहे.
घरात गेल्यावर प्रत्येकाशी एक चांगला बॉन्ड होतो आणि प्रत्येकाशी एक असा कडू बॉन्ड होतो. सो तुझ्यासाठी गोड बॉन्ड असणारी व्यक्ती कोण होती?
गोड बॉन्ड गोड असं व्यक्ती होती सोनाली होती, दीपाली होती आणि राकेश बापट.
आणि कडूपणा, कडसरपणा तर येतच शेवटी शेवटी. सो
कडूपणा तर मला एकच वाटला, सागर. तो कडूपणा आहे त्याच्याकडे.
का म्हणजे कारण काय?
ते मला बेसिकली कसं आवडतं, जर तुमचं काही चुकतं किंवा माझं काही चुकतं तर माणसाने समोरून बोललं पाहिजे की ओंकार तू चुकीचा आहे, तू चुकतोय, तू चुकतोय. तर स्वभाव कसा आहे त्यांचा की डायरेक्टली बोलणार नाही, इनडायरेक्टली बोलणार, फिरून बोलणार.
फिरून फिरून.
आपण त्यांना डायरेक्ट बोलू शकत नाही. मग जर मी डायरेक्ट बोललो त्यांना तरी बोलणार मी तुला नाही बोललो. तर मला ते पाहिजे की समोरून बोला, जे पण काय आहे ते. ते एकदम टोमण्याच्या फनी वेनी बोलणार किंवा एक टोमण्याच्या वेनी बोलणार, तर ते मला कुठेतरी खटकत होतं.
तू घराच्या बाहेर आलास आणि घरात एक धमाका केलाय राखी सावंत नावाचा, <laughs> याच्याबद्दल काय सांगशील?
त्याच्याबद्दल मी एकच सांगेन की मला तिकडे पाहिजे होतं. आता मला खूप आवडते ती बेसिकली ॲज अ पर्सन. मला बघायचं होतं ती कशी आहे, तिचा स्वभाव कसा आहे आणि दिवस स्पेंड करायचा होती तिच्यासोबत. आणि एक फन आहे ती, फ्लर्टिंग वे किंवा एक पोकिंग वे.
फन लव्हिंग आहे. हा.
हा, एकदम फन लव्हिंग आहे, खूप छान आहे ती. राहायचं तेवढंच खंत आहे की ट्रॉफीपेक्षा जास्त तिला मिस करतोय मी. <laughs>
<laughs> ओके, आपण एक गेम घेऊया पटकन आणि त्याच्यात सांगायचं की कोणती व्यक्ती तुला कशी वाटते. घरात लवंगी मिरची कोण आहे?
लवंगी मिरची रुचिता. हा, कारण ती एकदम स्पाइस आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. ते डान्स झाला, ती एक मस्त कॅरेक्टर आहे. भांडणं झाली, खूप आहे तिचं स्पाइस आहे तिच्यामध्ये.
साखर कोण आहे? प्रत्येक वेळेस गोड असते आणि गोड असते सगळ्यांशी.
गोड असते नाही बोलू शकत, गोड असतो बोलू शकतात. आयुष म्हणून आहे, हा सॉरी आयुष आहे, तो थोडासा गोड आहे.
सगळ्यांशी एकदम न्यूट्रल.
एकदम न्यूट्रल आहे. म्हणजे तो कधी भडकलेला मी अजून बघितला नाही आणि भडकताना आवाज चढताना पण नाही बघितलाय. तो भांडतो पण स्वीटली भांडतो, ते मला पटत नाही.
अननस कोण आहे? बाहेरून कठोर आहे पण आतून छान गोड आहे. आणि
बाहेरून कठोर आहे, आतून गोड आहे. विशाल मला वाटतं तो बाहेरून एकदम हे दाखवतो, पण तो पण हळवा आहे. मी जाताना तो रडत होता. तर ती पण एक साईड मी बघितली आहे, ती बघितली नव्हती मी फुल सीझन त्याच्यानंतर.
पाणी कोण आहे? प्रत्येक गोष्टीत मिक्स होणार आणि सगळ्यांबरोबर म्हणजे समरस करून घेणार.
पाणी मला वाटतं मीच होतो घरामध्ये. मी सगळ्यांशी समजून घेतो सगळ्या गोष्टी, तर मीच बोलू शकतो, मीच पाणी आहे.
स्पाइस कोण आहे? प्रत्येक गोष्टीत म्हणजे आग लावायची अशी अशी कामं कोण करणार? तेलात तेल ओतण्याचं काम असं.
हा, ते लोकांचं काम करतं रुचिता करते आणि तन्वी कुठेही, आणि अनुश्री पण आहे. कुठेही काय लागलं असेल आपलं जाऊन चिंगारी लावणार किंवा काही करणार. हा, तर त्यांचं ते असतं हात त्याच्यामध्ये.
ओंकारच्या मते यंदाच्या सीझनचे TOP 5 कोण आहे? काय वाटतं तुला?
TOP 5 मध्ये मला वाटतं आयुष असेल, जर त्यांनी गेम अप केला तर. विशाल मला वाटतोय, कारण तो खूप डोक्याने खेळतोय. राकेश बापट ॲज अ पर्सन खूप चांगला आहे, त्याच्यामुळे मला तो वाटतो. तन्वी पण खूप छान सगळीकडून गेम खेळते आणि मे बी रुचिता असू शकते. तर तिने
म्हणजे ही 5 नावं आम्हाला टीव्हीवर दिसतात, ती घरात सुद्धा ती तेवढ्याच पद्धतीने वागतात आहे का?
नक्कीच ते त्यांचा गेम दिसतोय, जे एवढे पण मी नावं घेतली त्यांचा गेम आहे, बट काही लोकांना काम करायचं आहे आणि काही लोक काम करतायत, एवढाच फरक आहे. बाकी जे मी जवळ बघितलंय ते सगळ्यांमध्ये पोटेन्शियल आहे.
करण्याचं, बट काही लोक काम करतायत आधीपासून आणि काही लोकांना काम करायचं, एवढा डिफरन्स आहे.
बिग बॉस मराठीच्या घरात गेल्यावर एक अशी गोष्ट करायची होती पण ती राहिली, तुला खंत आहे बाहेर आल्यावर की ही गोष्ट करायची होती मला, ती राहिली आहे?
जे जे पाहिजे सगळ्या गोष्टी मी केल्यात घरामध्ये, फक्त एकच गोष्ट राहिली आहे, राखी सावंत. <laughs> तिच्यासोबत थोडंसं मला राहायचं होतं घरामध्ये, बघायचं होतं, पण तीच गोष्ट राहिली.
<laughs> पण ते सरप्राईज होतं तुझ्यासाठी पण.
ते सरप्राईज होतं नाही, सरप्राईज नव्हतं. जसे की मागचे सीझन बघितले, ती येतेच, नेहमी येते, हा प्रत्येक येतेच, तर डोक्यात मी घेऊन चालत होतो की या वर्षी पण ती येणार, तर तेच राहिलंय असं मला वाटतं.
प्रत्येक. बट अ पार्ट ऑफ राखी सावंत तुला असं काय करायचं होतं का तुझ्या ऍक्शन वाईज, असं काही राहिलंय?
ऍक्शन वाईज तर काय राहिलं नाही, फक्त एक खंत आहे की जी गोष्ट मी तिसऱ्या चौथ्या आठवड्यात केली आहे ती मी फर्स्ट हा तर गेम अप मी आधीपासून केला असता तर मी आता घरामध्ये असतो, एवढंच आहे खंत.
जाता जाता काय सांगशील तू प्रेक्षकांना आणि तुझ्या चाहत्यांना?
मी एवढंच सांगेन की तुम्ही मला खूप प्रेम दिलंय बिग बॉसमध्ये, मी वोटिंग्स बघितले, खूप तुम्ही मला प्रेम दिलंय, असंच प्रेम माझ्या पुढच्या जर्नीमध्ये पण द्या. मी तुम्हाला टेलिव्हिजन किंवा कुठल्याही माध्यमातून, इंस्टाग्राम, कॉन्टेंट क्रिएशन किंवा रियालिटी शोमधून मी तुमच्यासमोर येत राहील, तर तेवढंच प्रेम द्या जेवढं तुम्ही बिग बॉस मध्ये मला दिलेलं आहे, तर तेवढंच मी सांगेन. आणि thank you so much. Me votes बघितले सगळ्यांचे, खूप छान वोटिंग करत होते सगळे. Thank you so much.
Thank you so much and all the best.
Thank you.